ज्या जाण्या आज खरोखरच महाराष्ट्राची जोडी शिक्क्या आणि बकासोर जवळजवळ पडला तेव्हा तवा एक नंबर केलाय आणि आज दोघांनी मध्ये खरोखर भेट दिली काय मोही भेटले आनंद वाटतो गेल्या वर्षी ठरवलं होतं एक नंबर बंबर करायचं करायचं काय बिल मोठ जवळजवळ गाडी पाहल्या तेव्हा तवा एक नंबर केला इतिहास गाडी पडली तेव्हा तवा एक नंबर झालाय पण आमचे हे मित्र असतील भाऊ नाही का रवला यांनी नियोजन पण माहीत नव्हतं आणि यांना यांनी सांगितलं होतं आपला की मुलचा बड्डे चांगलं नियोजन करायचे आपल्याला आणि त्यांनी नियोजन करून आज मला बड्डेचं गिफ्ट दिलं खूप आनंद वाटला का तर जे कुणाला माहित नव्हतं का जात्री पत्र सर्वांनी वेगळा आहे पण माहीत माहित तरी का जोपर्यंत झोट्यात बैल आला ना तोपर्यंत पहिला सगळ्यांच्या काय बसले ही गाडी पुन्हा एकदा झोपली आहे काय सांगितलं सकाळी चिक्क्या बैलावरती माझ्या सुरूवरती इतका विश्वास आहे की मला माहिती ज्या दिवशी जी गोष्ट पाहिजे ती गोष्ट तुम्हाला देणार म्हणजे मनात आली ना त्याला सांगायची गरज लागत नाही फक्त मनात आली की तो पूर्ण करतो कत्रता रक्षाबंधन बी झाले आणि आज तुमचा बर्थडे पण आहे खरोखर किती मोठं म्हणजे आज रेकॉर्ड झाला असं सगळं एक नंबरचा गाडीचाळीचा एक नंबर केला गाडीचा जुन्या काळात जेव्हा नाही का एखादी जोडी फुटत नव्हती ती गाडी कधी मारखत नव्हती अशी गाडी आहे चिकी आणि बाकासोर जेव्हा पळती जाऊ एक नंबर करते गोलालाच नाराज नसती तरी डायरेक्ट एक नंबर करून दाखवतो तारीख तुमचा बर्थडे कसं सांगितलं ना ज्या दिवशी मला तिथे त्या दिवशी जो वाघ माझा पूर्ण करून दाखवतो त्याला सांगायची गरज नाही लागत ते काळजाचा तुकडा आहे आणि त्याला काळजाच्या तुकड्यापेक्षा जास्तच आपल्याला मग अशी बर्थडे सेलिब्रेशन करताना काय सांगितलेलं बागा जुर्ला सांगायची गरजच लागत नाही फक्त मनात जी गोष्ट येईल ती गोष्ट ऑटोमॅटिक पूर्ण होते जाऊ तुझा बर्थडे चालला होता का तर वेगळीच नजर आपल्या बकासूरनं दाखवली होती का तर जो मोशचा खरोखर तुमच्याकडं आणि बका लक्ष होतं की आज माझ्या बड्डे पण मला त्याला मोठं गिफ्ट जातं पण जवळ तू एकदम शांत जाऊ पण करतो पण जाऊ मैत्रिणी एकदम शांत आला पण जावाची कालनं खाली गाडी सुटली पण हाय स्टॉप नॉन स्टॉप गाडी आज सगळ्यात लांब गाडी गेली होती काय सांगितला काय झीट होती आज देवाला नाही आज सांगितलं त्याचं माझं एक वेगळं आहे ते नातं सांगतं पण नाही असं नात आहे त्यामुळे तिला वेगळी गोष्ट आहे ते आतापर्यंत महाराष्ट्रात कुणालाच कळू शकत नाही कारण का बाकासूर आणि मोईल ही मोइल वेगळी गोष्ट आहे खरोखर आसुर डोळ्यात आज खरोखर म्हणजे एवढं प्रेम आणि खरं म्हणजे एकानंदी एवढं प्रेम म्हणजे आज देवच देवाच्या रूपात आज शेतला आज त्याला की, की आज आज नाराज नाही केलं पाहिजे आणि खरोखर ती इतिहास घडला की काय सांगितलं शिक्या बद्दल कस काही नियोजन चांगला एक नाही का चांगला नंदी सगळ्याच नंदी चांगले आपण कधी नंदीला वाईट करत नाही पण ज्या गोष्ट जेव्हा गोष्ट मला पाहिजे असते तेव्हा सोपी गोष्ट मला देतो उद्या तुम्हाला हजार कॉल येणार आहे उद्या तुमचा मोबाईल चालू असणार आहे का बंद असणार आहे सांगा नाही मोबाईल चालू असणार आहे जेवढे कॉल उचलता येईल तेवढे कॉल उचलणार जेवढं लायला येतील तेवढं ल देणार काही लोकांना जर रिप्लाय कॉल भेटले नाहीत तर नाराज होऊ नका कारण का आता किती कॉल येणार आहे तुम्हाला पण माहिती आहे अखंड महाराष्ट्रातून कोणी नाराज नका हो त्याच्याबद्दल मी आधी सॉरी बोलतो तुम्हाला दादा काय म्हणशील आज खरोखर म्हणजे सोन्या पन, पन्नास पन्नास ला पण पन, एक नंबर केला होता आणि तुम्ही तुम्ही सक, सकाळ धरून मैदानात आहे आल्यापासून मी बघतोय की काय सांगशील आजचा आनंद काय नाही बड्डे होता भावाचा आता त्यामुळे गेल्या मैदानात पण नियोजन केलं होतं आपण आणि आपण मैदान आपण मामाने आणि मी नियोजन केलं होतं तर ते नियोजन आज अक्षय झालं मोन्यांना सांगितलं मला फोन करून माझ्या लक्षात नव्हतं की मोहिजेचं बड्डे मोन्याने पाच दिवसापूर्वी सांगितलं की बड्डे आहे भावाचा नियोजन चांगलं करावं लागते त्यानंतर सगळी सूत्र आले आणि आज बड्डेचं गिफ्ट मिळालं मोने भाई खरोखर तुम्ही का जावा तुकडा आहे का तर जावा जावा खरोखर तुम्ही आता तीन चार मैदान नव्हता तरी मोहिला सर्वांनी सहकारी करू शकतो मयूला समजून घेतलं जी मोहिलची फॅन फॉलो होता आम्ही आहे सगळं रक्तासून आता आपलं सर्वांचं काय सांगतील आजचं सा गिफ्ट मोने दादा आज मोहिल कधी नाराज करत नाही आणि त्याला पण बर्थडे गिफ्ट दिला असता आणि माय हॅपी दुसऱ्या दिवशी बायलाने एक नंबर करून दाखवला म्हणजे खरोखर म्हणजे सर्वच आपल्या नंदीचा दादा जाता म्हणजे जो जीवस आहे तो समजून घेतोय की काय त्याला सूचना वेगळी असते का त्या सांगून सांगता बाबा आज आपल्याला म्हणजे त्या सांगायची गरजच नाही थोडक्यात हा काय सांगते खरोखर आज जत की आज मोहिल दादा आज खरोखर म्हणजे तुम्ही एकटे येत असा किंवा चार असता कसं नियोजन असतं कसं प्रेक्षक आता हँडेल करा आमची एक चाळीस पन्नास पोरांची टीम आहे पण प्रत्येक मैदानावर सगळे पोरं येत नाही ह्या मैदानावर एक दहा बारा जणं दुसऱ्या मैदानावर एक दहा बारा जणं असं प्रत्येक मैदाना पोरं बदलून असतात त्यामुळं काय सगळ्यांना कामं असतात थोडीशी मामा असतील कोण असतील कामामुळं काही गोष्टी काही मैदानांना यायला जमत नाही त्यामुळं आज चार जणं उद्या चार जणं असेल आमची वेगळी वेगळी टी एम असते सावकार ग्रुप मुळशी मोठा आहे तुम्ही सुट्टी करताय खरोखर सुट्टी करताना एवढं एवढं तुम्ही शांत म्हणजे कसं तिथे क्षण असते की एवढ्या सेकंदात म्हणजे किती नजर करतात नाही त्याच्या भक्त एस नीला हात असतो झेंडा पडला की तो बैल ऑटोमॅटिक हातातून निघून जातो आणि झेंड्याकडे पण लक्ष असतं झेंड्याकडे बैलाचं लक्ष असतं फक्त बैलाला हात असतो आणि बैल झेंडा पडले की डायरेक्ट बोलले आणि तुम्हाला वाढू हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि खरोखरच आज फॅम काढून आज माझी प्रेक्षक एवढं की आज तुम्हाला संध्यापासून झोपच नाही का तो तुमचा बर्थडे एवढं फॅन पावले चौदा देशात तुमचा फोन म्हणजे अखंड देशात तुम्हाला कॉल उद्या येणार आहेत जेवढं कॉल होतात तेवढं तुम्ही रिसीव करा जेवढे कॉल रिसीव करता तेवढे शंभर टक्के करणार आणि ज्यांचे नाही होतील त्यांना सॉरी आणि धन्यवाद तुमच्या शुभेच्छा वाढतील हार्दिक शुभेच्छा धन्यवाद